श्री swami समर्थ, जय जय swami समर्थ, श्री swami समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व swami भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आपल्या सर्वांना माहिती आहे 24 फेब्रुवारी म्हणजे माही पौर्णिमा आहे. माही पौर्णिमा ही शनिवारी आलेली आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की शनिवारी आपण जी कोणती सेवा करतो त्या सेवेचं फळ अनन्यसाधारण असं भेटतं. शनिवारी केलेल्या सेवांना खूप असं महत्त्व आहे, कारण शनिवार हा दिवस सेवा आणि उपायांसाठी समर्पित करण्यात आलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे बहुतेक सेवा या शनिवारी केल्या जातात. त्याचप्रमाणे आजचा हा जो योग आहे माही पौर्णिमेचा, हा आपल्याला माहिती आहे वर्षातून एकदाच येतो. हा योग वर्षातून एकदाच येतो, हा योग पुन्हा नाही, म्हणून आपल्याला हा योग चुकवायचा नाही. या योगावरती आपल्याला होता होईल तेवढी सेवा करायची आहे, कारण योग पुन्हा नाही. वर्षामध्ये एकदाच माहीचा महिना येतो किंवा माघ महिना येतो. माघ महिन्यामध्ये एकच पौर्णिमा येते. हा योग आपल्याला चुकवायचा नाही. तर अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. काय काय सेवा करायच्या आहेत, काय काय उपाय करायचे आहे, आपण दिवसभरामध्ये काय काय सेवा करू शकतो, हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर अगदीच वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, आपल्याला उठल्याच्या नंतर ना सर्वात आधी आपल्याला माहिती आहे पौर्णिमा आणि शनिवार जर म्हटलं तर दान आणि स्नान या सर्वाला खूप आणि खूप असं महत्त्व आहे. म्हणून आपल्याला सर्वात प्रथम उठल्याच्या नंतर ना गंगा स्नान जर पॉसिबल झालं, तुमच्या जवळ जर एखादं तीर्थस्थान असेल किंवा एखादी नदी वगैरे असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करू शकता. अगदीच तुम्हाला जर शक्य नसेल, बहुतेक लोकांना तर शक्य नसतंच, शक्य नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये जर तुमच्याकडं गोमूत्र असेल, हळद असेल, गुलाब पाणी असेल, हळद तर सर्वांक असती, नसेल तरी हरकत नाही, अगदीच चिमूटभर हळद फक्त आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले आणि पांढरे तीळ जर असतील, पांढरे तीळ जरी टाकले तरीही हरकत नाही. हे टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान झाल्याच्या नंतर ना आपल्याला माहिती आहे महिला भगिनींनी काय करायचं आहे, सर्वात प्रथम आपल्या उंबरठ्याच्या बाहेर पाणी शिंपडायचं आहे. पाणी शिंपडून आपल्याला आपला जे उंबरठ्याच्या बाहेरचा जे अंगण आहे किंवा फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असेल तर उंबरठ्याच्या बाहेर जो पॅसेज आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. ते झाल्याच्या नंतर आपल्याला आपला जो उंबरा आहे तोही एकदम स्वच्छ असा करून घ्यायचा आहे. स्वच्छ करून झाल्याच्या नंतर ना आपल्याला उंबरठा लेपन करायचं आहे. आपल्या सर्वांना मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की उंबरठा लेपन हे पौर्णिमेला आणि अमावस्येला आवर्जून करायचंच असतं, हे टाळायचं नाही, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी पौर्णिमा आणि अमावस्या जी आहे ते अतिशय आणि अतिशय महत्त्वाची असते, म्हणून आपल्याला हे करायचंच आहे. आपल्याला काय करायचं आहे, उंबरठा लेपन कसं करायचं हे मी सांगितलेलं आहे, पुन्हा सांगते. उंबरठा लेपन करताना तुम्हाला काय करायचं आहे, अगदी थोडीशी हळद घ्यायची आहे, गुलाब पाणी घ्यायचं आहे. गुलाब पाणी नसेल तर आपल्या घरामध्ये जे कोणतं पाणी आहे ते पाणी घ्यायचं आहे, पाणी आणि थोडंसं गोमूत्र टाकायचं, ते मिक्स करायचं. उंबरठा चांगला स्वच्छ असा क्लीन करून घ्यायचा. क्लीन करून झाल्याच्यानंतर जे आपण ती पेस्ट केलेली आहे हळदीची, ती उंबरठ्यावरती हे करायची, पसरून हे करायची. आपण जसं सारून घेतो किंवा पूर्ण अशी पसरवायची हाताने. आता काही जण म्हणाल, ताई आमच्या घराला उंबरठाच नाही, मग आम्ही कसं करायचं? काही हरकत नाही, उंबरठा नाही आहे, उंबरठा समजून तुमची जी चौकट आहे त्या चौकटीवरती उंबरठा लेपन जरी केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. फक्त मनामध्ये भाव ठेवा, सर्व काही छानच होतं. आपल्याला काय करायचं आहे, त्यानंतर ना आपल्या उंबऱ्याच्या बाहेर, दरवाजाच्या बाहेर, मुख्य दरवाजाच्या बाहेर दोन्ही साईडला महालक्ष्मीची पावलं काढायची आहेत. छाप असेल छापणी काढली तरी चालतील, हाताने काढली तरी चालतील. उंबरठ्यावरती कुंकवाने आपल्याला मधोमध स्वस्तिक काढायचं आहे, कारण स्वस्तिक हे लक्ष्मी प्राप्तीचं आणि शुभ संकेताचं चिन्ह आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि लक्ष्मी माता येताना घरामध्ये एंटर करताना जर ते स्वस्तिक जर पाहिलं तर लक्ष्मी माता हसत हसत आपल्या घरामध्ये प्रवेश करते. आणि आपल्याला माहिती आहे उंबरठा लेपन का करतात हेही सांगते. उंबरठा लेपन याच्यासाठी करतात की हळद आपल्याला माहिती आहे निगेटिव्हिटी दूर करते, पॉझिटिव्हिटी खेचते आणि हळद ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. आणि लक्ष्मी माता तिथनं येताना अगदी हसतमुखाने आतमध्ये येते आणि लक्ष्मी माता तिच्यासोबत लक्ष्मीही घेऊन येते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, उंबरठा लेपन हे आवर्जून करायचं आहे, जेणेकरून बाहेरची निगेटिव्हिटी आपल्या घरात येऊ नये आणि घरातली पॉझिटिव्हिटी बाहेर जाऊ नये आणि निगेटिव्हिटी जी आहे ती बाहेरच जाणार आहे. ज्या घरामध्ये उंबरठा लेपन असतं त्या घरामध्ये नजरदोष, वाईट बाधा, काळी बाधा, त्याचप्रमाणे कोणतीही बाधा जर असेल तर ती एंटर करत नाही, निगेटिव्हिटी तुमच्या घरामध्ये एंटर करत नाही. अवलक्ष्मी तुमच्या घरातून बाहेर जाते आणि सुलक्ष्मी जी सलक्ष्मी आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते. म्हणून उंबरठा लेपन करायचं आहे. उंबरठा लेपन, रांगोळी हे झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या मंदिरासमोर यायचं आहे, तुमच्या घरामध्ये जे तुमचं देवघर आहे त्या देवघराच्या समोर यायचं आहे. स्वच्छ असं आसन टाकायचं आहे. आसन टाकून तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये जे कोणते देव असतील त्या देवांची षोडशोपचारपणे पूजा विधी वगैरे सगळं करायचं आहे. शक्य जर झालं तर सकाळ सकाळ तुम्ही अभिषेक केला तरीही अतिउत्तम, नाही तर ज्या पद्धतीने तुम्हाला जशी जमेल त्या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. धूप दीप अगरबत्ती लावायची, ती ओवाळायची. होता होईल तेवढं महिलांनी काय करायचं आहे तर मोहरीच्या तेलाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा. जर मोहरीचं तेल नसेल तर शुद्ध गाईच्या तुपाचा जरी दिवा लावला तरीही अतिशय उत्तम. आणि जरी तुमच्याकडे नसेल, तुमच्याकडे जे कोणतं तेल असेल त्यामध्ये चिमूटभर मोहरी टाका, चिमूटभर हळद टाका आणि तो दिवा प्रज्वलित करा, तेही अतिशय उत्तम आहे. हे करायचं आहे. त्यानंतर ना देवघराच्या समोर तुम्ही जे तुमच्याकडे श्रीयंत्र आहे, श्रीयंत्रावरती तुम्हाला आज अभिषेक घालायचाच आहे. कारण पौर्णिमेला श्रीयंत्राची ज्यांच्याकडे नाही ते श्रीयंत्र आणून स्थापित पण करू शकता. श्रीयंत्रावरती तुम्हाला माहिती आहे आपण दर पौर्णिमेला कुंकुमार्चन करत असतो, तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. नवारव मंत्र जो आहे त्या मंत्राचं तुम्ही पठण करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला मंत्र कोणताच येत नसेल तर ओम महालक्ष्मी नमः ह्या तीन बोटांमध्ये कुंकू धरून फक्त एवढं जरी म्हटलं तरीही चालेल. कुंकू ह्या तीन बोटांमध्ये घ्यायचं आणि जे तुमच्याकडे श्रीयंत्र आहे किंवा तुमच्याकडे महालक्ष्मीचा फोटो असेल किंवा अगदी तुमच्याकडं फोटो नसेल, 5 रुपयाचा जरी फोटो आणला त्यावरती जरी तुम्ही केलं किंवा सुपारी जरी लक्ष्मी स्वरूप मानून सुपारीवरती जरी कुंकुमार्चन केलं तरीही चालतं. फक्त ह्या तीन बोटामध्ये कुंकू धरायचं आहे आणि प्रत्येक मंत्र म्हणताना ते थोडं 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 असं तुम्हाला त्या सुपारीवरती किंवा फोटोवरती किंवा तुमच्याकडे जे श्रीयंत्र असेल त्यावरती सोडायचं आहे आणि मंत्र उच्चारण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपणा सर्वांना माहिती आहे आपण दुर्गा सप्तशती पाठही करू शकता. तुम्हाला जे जे शक्य आहे त्या या सेवांमध्ये मी ज्या काही सेवा सांगते त्यातील एक जरी सेवा केली तरीही चालेल. हे झाल्याच्या नंतर ना तुम्ही आपणा सर्वांना माहिती आहे आपल्या सर्वांच्या घरामध्ये बाल्कनीमध्ये किंवा अंगणामध्ये तुळस ही असते. तुळशीला तुम्हाला काय करायचं आहे, दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे अगरबत्ती ही ओवाळायची आहे. कारण आपणा सर्वांना माहिती आहे भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे आणि तुळस ही लक्ष्मी मातेचंच प्रतिस्वरूप मानलं जातं. म्हणून आपल्याला रोज सकाळी आणि संध्याकाळी तुळशीलाही घरात ज्याप्रमाणे आपण देवघरात दिवा लावतो त्याचप्रमाणे आपल्याला तुळशी मातेलाही दिवा लावायचा आहे. अगदी वेळ लागत नाही हो, अगदी 2 नाही 1 मिनिटही खूप होतो. फक्त आपल्याला अगरबत्ती आणि दिवा रोज घरात जसं देवाला लावतो तसं तुळशी मातेला लावायचा आहे आणि जे काही तुमची इच्छा आहे ती तुळशी मातेला सांगायची आहे. असं म्हटलं जातं की तुळशी मातेसमोर आपण जी कोणती इच्छा व्यक्त करू ती पौर्णिमेच्या दिवशी पटकन भगवान विष्णूपर्यंत पोहोचली जाते किंवा महालक्ष्मीपर्यंत पोहोचली जाते. म्हणून तुम्हाला ही सेवा तुम्ही करून पहा, तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच बदल जाणवेल. अगदी तुमच्या अवतीभोवती पूर्ण पॉझिटिव्हिटीने भरून गेले आहात असं तुम्हाला जाणवेल. आणि एक आपल्याला माहिती आहे की आपल्या घरामध्ये जसं वातावरण असतं तशी आपली मुले घडतात, तसे आपल्या मुलांवरती संस्कार घडले जातात. म्हणून कसं आहे, बऱ्याचशा घरामध्ये प्रत्येकच घरामध्ये वादविवाद नवरा बायकोमध्ये होत राहतात, पण हे क्षणिक असावे, जास्त लांबणीचे नसावेत. कारण म्हणतात वादविवादातूनच प्रेम वाढतं, भांडणामधूनच प्रेम वाढतं. हे क्षुल्लक वादविवाद हे प्रत्येक घरात होत राहतात, पण जास्त ताणण्यापेक्षा ते वेळीच मिटवलेले अतिशय उत्तम असतात, जेणेकरून आपल्या मुलांवरती चांगले संस्कार घडावे, त्यांची चिडचिड थांबावी. कारण कसं आहे, ज्यावेळेस आपण ह्या सर्व सेवा करत असतो त्या सेवेमध्ये आपले मिस्टर, आपली मुलं जर आपल्यासोबत जर असतील तर त्यांच्यावरतीही अगदी छान असा प्रभाव ह्या सेवेचा पडतो.
त्याचप्रमाणे मी अजून सेवा सांगणार आहे तुम्हाला. एक सेवा आहे अतिशय सोपी, एक उपाय आहे अतिशय साधा सोपा आहे, सर्वांनी आवर्जून करायचाच आहे. काय करायचं आहे, मोठं मीठ घ्यायचं आहे, खडा मीठ म्हणतात. जर तुमच्याकडे नसेल तर दुकानातून घेऊन या. खडा मीठ आणायचं आहे, मोठं मीठ, ते मीठ आणायचं आहे तुम्हाला. अगदी मूठभर असं मीठ घ्यायचं आहे, मूठ भरून मीठ घ्यायचं आहे. एक प्लेट घ्यायची किंवा बाऊल घेतलं तरी चालेल, त्यामध्ये मूठभर ते खडा मीठ घालायचं आहे. खडा मीठ घातल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणक म्हणजे काय, गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ घट्ट मळून घ्यायचं, त्याचा दिवा बनवायचा. त्या दिव्यामध्ये कलावा आपल्याला माहिती आहे, कलावा सहज पूजेच्या साहित्यामध्ये आपल्याला मिळून जातो. लाल कलावा आणायचा आहे, लालच कलावा आणायचा आहे, लाल कलावा आणायचा आहे. लाल कलाव्याची वात बनवायची, त्यामध्ये मोहरीचं तेलच ॲड करायचं. मोहरीचं तेलच, मोहरीचं नसेल तर जे कोणतं तुम्ही पूजेला वापरता ते तेल घ्यायचं आहे. त्या तेलामध्ये चिमूटभर मोहरी टाकायची आहे, 2 शाबीत लवंगा टाकायच्या आहे, 2 वेलदोडे, हिरवे वेलदोडे 2 तुम्हाला टाकायचे आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि पिवळी मोहरी ही चिमूटभर तुम्हाला त्यामध्ये ॲड करायची आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, तू घराच्या बाहेर जायचं, मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आणि मुख्य दरवाजावरून पूर्ण वरपासून खालपर्यंत 7 वेळा तुम्हाला तो वर खाली असा हे करायचा आहे, फिरवायचा आहे किंवा उतरवायचा आहे. 7 वेळा कंप्लीट. 7 वेळा उतरून झाल्याच्या नंतर तुम्हाला तो दिवा तुमच्या घराच्या बाहेरच तुम्हाला ठेवायचा आहे. किमान तो दिवा 3 ते 4 तास चालला पाहिजे. रात्रभर जरी राहिला तरीही हरकत नाही, पण 3 ते 4 तास तरी किमान तो राहिला पाहिजे. असं का करायचं आहे की आपल्या घरामध्ये जी वाईट बाधा असेल, जो नजरदोष असेल, जी का वाईट काही असेल, निगेटिव्हिटी असेल, कोणतीही नजर तुमच्या घराला लागली असेल, अगदी तुमच्या घरात लक्ष्मी येत नसेल, लक्ष्मी टिकत नसेल, तर हे सर्व प्रॉब्लेम दूर व्हावेत आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, आनंद नांदावा, लक्ष्मीचा वावर राहावा, लक्ष्मी स्थिर व्हावी, तुमची मुलांची चिडचिड थांबावं, तुमच्या घरातील कटकटी, आजारपण सगळं संपावं, यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हे करून झाल्याच्या नंतरनं तो दिवा बाहेर ठेवल्याच्या नंतरनं तुम्हाला सकाळी उठल्याच्या नंतरनं पाहायचा आहे, दिवा विझला जर असेल तर तुम्हाला तो दिवा तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला जायचा आहे आणि तिथं तुम्ही तो दिवा ठेवू शकता. किंवा तुम्हाला ठेवणं पॉसिबल नसेल तर वात विझली असेल तर तुम्ही तो दिवा निर्माल्यामध्ये जरी टाकून दिला तरीही चालेल, काही हरकत नाही. निर्माल्यामध्ये तुम्ही तो दिवा टाकून द्यायचा आहे. हा उपाय तुम्ही जर केला तर तुम्हाला त्याच दिवसापासून अनुभव जाणवेल. जर तुमचा दिवस संध्याकाळी जर गेला, हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, सर्वात महत्त्वाचा प्रदोष काळामध्ये करायचा आहे. प्रदोष काळ कोणता ताई, तर प्रदोष काळ 6 ते 7:30 8पर्यंत जरी केलं तरीही चालेल. हा उपाय तुम्हाला सायंकाळीच करायचा आहे. हा उपाय केल्याच्या नंतर तो दिवा तुम्ही निर्माल्यात टाकल्याच्या नंतर घरात आल्याच्या नंतर जर पॉसिबल असेल तर बाहेरच हातपाय धुवून या, पॉसिबल नसेल तर घरात यायचं आहे. पहिलं हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर इतरांबरोबर वाच्यता करायची आहे. तोपर्यंत कुणाबरोबरही काहीही बोलायचं नाही.
अतिशय साधा सोपा असा उपाय आहे, हा तुम्हाला करायचाच आहे. व्हिडिओ मोठा होत आहे पण माहिती तितकी महत्त्वाची आहे, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे माही पौर्णिमेचा योग हा एकदाच येतो, सेवा आपल्याला एकदाच करायला भेटणार आहे, म्हणून आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. हा योग पुन्हा पुन्हा नाही, म्हणून आपल्याला हे साधे सोपे छोटे मोठे उपाय करायचे आहेत. ज्यांचे लग्न वगैरे जमत नाही, ज्यांना परीक्षेमध्ये म्हणजे डोकं वगैरे चालत नाही, यश संपादन करायचं आहे, घरामध्ये कलह वगैरे आहे ते थांबवायचे आहेत, त्याचप्रमाणे मिस्टर व्यसनाच्या अधीन गेलेले आहेत किंवा नात्यांमध्ये दुरावा येत चाललेला आहे, शत्रुपीडा वाढत आहे, नजर दोष, वाईट बाधा, जे कोणत्या समस्या असतील सगळ्या समस्यांवरती जालीम उपाय आहेत. हे उपाय तुम्हाला करायचेच आहेत आणि विसरू नका, हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तर व्हिडिओ मी इथंच थांबवते. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच उपाय करा, विश्वास नाही त्यांनी नाही केला तरी हरकत नाही. कारण जर तुम्ही म्हटले की ताई हे करून असं होतं का आणि खरंच हे केल्याने मग असं होतं का, मग कामधंदा करायची गरज नाही, असं नसतं. कामधंदा कर्म केल्याशिवाय लक्ष्मी माता प्रसन्न होणार नाही, लक्ष्मी माता येणार नाही. तुम्ही जर म्हटले आता फक्त उपायच करायचे, कामच करायचं नाही आणि ताई लक्ष्मीच येत नाही, असं नाही. आपल्याला काम करता करता एक छोटे मोठे उपाय करायचे आहेत, जेणेकरून आपण जे कामधंदा करत आहोत त्याला स्पीड यावं आणि लक्ष्मी माता हसत खेळत आपल्या घरामध्ये यावी. हे पहा, कर्म कुणाला चुकलेले नाहीत, देवांनाही कर्म चुकलेले नाहीत, आपल्याला काही चुकणार आहेत. प्रारब्ध आहे, काहींना लवकर इफेक्ट होतो, काहींना लेट होतो. फक्त पॉझिटिव्हिटी मनामध्ये ठेवायची आहे, म्हणायचं आहे माझी swami आई माझ्यासोबत आहे, माझ्या सर्व इच्छा पूर्ण होणारच आहे, एवढंच म्हणायचं आहे. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.